बुद्धगया मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बुद्धगया.
हॅलो, सर्व पुरुष मंडळीला विनंती आहे, आपण थोडंसं पाठीमागं यावं. या पुढे या, या पुरुष मंडळी, सर्व उपासकांना विनंती आहे आपण
तुम्ही इकडे या ना.
अरे या ना पाठीमाग.
मुक्त करा, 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 मुक्त करा.
अरे ब्राह्मण पुजाऱ्यापासून बुद्धगया मुक्त करा. ब्राह्मण पुजाऱ्यापासून बुद्धगया मुक्त करा. ब्राह्मण पुजाऱ्यापासून महाबोधी विहार मुक्त करा.
मुक्त करा, मुक्त करा.
ब्राह्मण पुजाऱ्यापासून महाबोधी विहार मुक्त करा.
मुक्त करा, मुक्त करा.
बोर्डावर नारे लिहिले.
मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा.
महाबोधी विहार मुक्त, महाबोधी विहार
पाहिजे.
महाबोधी बुद्ध विहार,
पाहिजे.
महाबोधी बुद्ध विहार.
जरा विहाराकडे घेत.
मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा.
महाबोधी बुद्ध विहार, महाबोधी बुद्ध विहार,
पाहिजे, झालाच पाहिजे,
महाबोधी बुद्ध विहार
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अरे बांधाच्या हातातून मुक्त झालाच पाहिजे, हातातून मुक्त झालाच पाहिजे.
बुद्धगया बिहार येथील महाबोधी बुद्ध विहाराचा 1949चा कायदा, 1949चा कायदा
झालाच पाहिजे.
महाबोधी बुद्धगया बिहार येथील महाबोधी बुद्ध विहार 1949चा कायदा
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.